नमस्कार, जनहित न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण एका अशा कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत ज्याने केवळ एका व्यक्तीचं स्मरण केलं नाही, तर समाजाला एक मौल्यवान संदेशही दिला. धारूर शहरात नुकताच स्व गजानन डुबे यांच्या तृतीय पुण्यस्मरणाचा एक अत्यंत प्रेरणादायी सोहळा पार पडला. स्व गजानन डुबे प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलं युवा वक्ते राहुल गिरी यांचं प्रभावी व्याख्यान. त्यांनी आपल्या ओजस्वी वाणीने उपस्थितांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलं. राहुल गिरी म्हणाले की देहाने जरी नसलो तरी आपल्या कार्याने आपण चिरकाल जिवंत राहू शकतो. त्यांनी संस्काराचं महत्त्व, यशासाठीची मेहनत आणि तरुणाईची समाजाप्रती असलेली जबाबदारी यावर अत्यंत प्रभावीपणे मार्गदर्शन केलं. त्यांनी पालकांना मुलांना तंत्रज्ञानाचा योग्य वापर शिकवण्याचं आणि मुलांच्या क्रियाकलापांकडे लक्ष देण्याचं आवाहनही केलं. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्योजक विकास महाजन यांनी अध्यक्षस्थान भूषवलं, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, पत्रकार सय्यद शाकेर आणि आर्य वैश्य समाजाचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत महाजन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात स्व गजानन डुबे प्रतिष्ठानने अनेक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम राबवले, जे खरोखरच कौतुकास्पद आहेत. आठ गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी विद्यानिधीचे धनादेश देण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या पुढील शिक्षणाचा मार्ग सुकर होईल. शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलं गेलं. विविध शाळांमधील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमांमध्ये सर्वात महत्त्वाचा ठरला मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल एकशे पंचवीस नेत्ररुग्णांची तपासणी करण्यात आली आणि त्यापैकी सोळा गरजू रुग्णांना नांदेड येथे नेऊन मोतीबिंदूच्या यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यातून अनेकांच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रकाशाची पहाट आली आहे. या सर्व कार्याचं श्रेय आयोजकांना जातं, ज्यांनी स्व गजानन डुबे यांच्या स्मृतींना उजाळा देत समाजासाठी एक आदर्श घालून दिला. हे कार्य निश्चितच इतरांनाही सामाजिक कामासाठी प्रेरित करेल अशी आशा आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी जनहित न्यूज चॅनल पाहत रहा. धन्यवाद.